Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, जाणून घेऊया आजचा दिनविशेष. आज 28 मे. 28 मे रोजी झालेल्या घटना. 2022 UEFA Champions League Real Madrid football club विक्रमी 14 वेळेस विजयी. 1999 The Last Supper Leonardo da Vinci यांचे चित्र इटलीमध्ये प्रदर्शनासाठी ठेवण्यात आले. 1998 पाकिस्तान देशाने बलुचिस्तानच्या चंगई भागात 5 यशस्वी अणुचाचण्या केल्या. 1958 स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त मुंबई महानगरपालिकेतर्फे सत्कार करण्यात आला. 1952 ग्रीस देशात स्त्रियांना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला. 1940 दुसरे महायुद्ध, बेल्जियमने जर्मनीसमोर शरणागती पत्करली. 1907 Isle of Man TT पहिली रेस आयोजित करण्यात आली. 28 मे रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. 1958 गौतम शोम भारतीय क्रिकेट खेळाडू यांचा जन्म. 1946 के सच्चिदानंदन भारतीय कवी आणि समीक्षक यांचा जन्म. 1923 NT Ramarao Andhra प्रदेशचे 10वे मुख्यमंत्री यांचा जन्म. 1907 नानासाहेब पुरोहित स्वातंत्र्य सेनानी, रायगड मिलिटरी स्कूलचे संस्थापक यांचा जन्म. 1883 विनायक दामोदर सावरकर भारतीय क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर यांचा जन्म. 1759 William Pitt the Younger United किंगडमचे पंतप्रधान यांचा जन्म. 1921 पंडित दत्तात्रय पलुस्कर शास्त्रीय गायक यांचा जन्म. 28 मे रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. 2003 इल्या प्रिगोगिन रशियन बेल्जियम रसायनशास्त्रज्ञ आणि भौतिकशास्त्रज्ञ यांचा मृत्यू. 1999 बी विठालाचारी भारतीय दिग्दर्शक आणि निर्माते यांचा मृत्यू. 1996 जोसेफ ब्रॉडस्की रशियन अमेरिकन कवी आणि निबंधकार यांचा मृत्यू. 1994 गणपतराव नलावडे हिंदू सभेचे नेते यांचा मृत्यू. 1961 परशुराम कृष्णा गोडे प्राच्यविद्या संशोधक यांचा मृत्यू. जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष. 28 मे इसवी सन 1601 रोजी 1701 रोजी दख्खन स्वारीवर असलेल्या औरंगजेबाने पन्हाळगड व पावनखिंड जिंकला. आता तो निघाला विशाळगड जिंकायला. औरंगजेबाने अखेर तह करून विशालगड 27 मे 1702 रोजी ताब्यात घेतला. पन्हाळगड व पावनखिंड जिंकून विशालगड ताब्यात घ्यायला त्याला बरोबर 1 वर्ष लागली. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिनविषयी जाणून घेण्यासाठी आणि रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.